नमस्कार. पावसाळ्यात कशी घ्यावी केसांची काळजी? या tips फॉलो करा. केस चिकट होण्याची चिंता होईल दूर. पावसाळ्यात आरोग्याबरोबर आपल्या केसांची काळजीसुद्धा घेणे तितकेच गरजेचे आहे. महाराष्ट्रातील अनेक शहरात पावसाचे आगमन झाले आहे. पावसाची चाहूल लागताच आपण छत्री, रेनकोट, पावसाळी चप्पल याची सोय करण्यास सुरुवात करतो. पावसाळ्यात जास्त आर्द्रतेमुळे तुमचे केस चिकट आणि कुरळे होऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यात केसांची काळजी घेण्यासाठी तुम्ही पुढील काही पर्यायांचा उपयोग करून पाहू शकता. 1. हेअर सिरम वापरा. पावसाळ्यात वातावरणातील आर्द्रतेचे प्रमाण वाढते, ज्यामुळे तुमचे केस खराब होतात आणि ते कुरळे दिसू लागतात. केस कुरळे होऊ नये म्हणून घराबाहेर पडण्यापूर्वी हेअर सिरम लावा. 2. कंगवा वापरा. पावसाळ्यात जास्त आर्द्रतेमुळे तुमचे केस ठिसूळ आणि चिकट होऊ शकतात. यामुळे केस विंचरताना तुटू शकतात. हे टाळण्यासाठी केस विंचरताना कंगवा वापरा. 3. हेअर मास्क वापरा. हेअर मास्क केसांना पोषण देतात आणि हायड्रेट ठेवण्यास मदत करतात. तुम्ही फ्रीज फ्री हेअर मास्क वापरू शकता किंवा होममेड हेअर मास्क लावू शकता. 4. खोबरेल तेल लावा. खोबरेल तेलाने तुमच्या टाळूची मालिश करा. खोबरेल तेलात पौष्टिक गुणधर्म आहेत जे केसांना हायड्रेट ठेवण्यास मदत करतात आणि केसांचा कोरडेपणा टाळण्यास मदत करतात. 5. केस बांधून ठेवा. पावसाळ्यात बाहेर पडताना केसांची वेणी किंवा एखादी हेअरस्टाईल करा, म्हणजे पावसाळ्यात केस भिजणार नाहीत. धन्यवाद.